नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी रवा उत्तपम कसा करायचा ते दाखवणार आहे. रवा उत्तपम करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, 1 वाटी जाड रवा, पाव वाटी आंबट दही, मीठ चवीनुसार, 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे, 1 पिकलेला टोमॅटो त्याच्या बिया काढून तोही बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या त्याच्या बिया काढून बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि 1 चमचा किसलेलं आलं. पहिल्यांदा एका मोठ्या भांड्यामध्ये रवा घेऊया, त्याच्यामध्ये आंबट दही घालूया, चवीनुसार मीठ घालून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालून चमच्याने एकसारखे हलवत राहूया. एकसारखे हलवत राहिल्यामुळे रव्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. रवा उत्तपम करण्यासाठी जाड रवा घेतलेला असल्यामुळे मला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. रवा भिजवून झालेला आहे. रवा सेट होण्यासाठी झाकण ठेवून 20 मिनिटे बाजूला ठेवूया. 20 मिनिटे झालेली आहेत. रव्याने सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. गरजेनुसार आणखीन थोडं पाणी घालूया. रवा उत्तपमसाठी लागणारं पीठ डोशाच्या पिठापेक्षा थोडं दाटच असावं लागतं. रवा उत्तपम करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. गॅसच्या मध्यम आचेवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवूया. तव्याला तेल लावून घेऊया. तव्यावर उत्तपम टाकायच्या अगोदर रवा व्यवस्थित हलवून घेऊया. तवा गरम झाल्यावर गॅसची आच कमी करूया. आता पळीने अर्धा कप मिश्रण घेऊन गोल आकार होईल असं फिरवून घेऊया. उत्तपम हा जाडसरच असतो म्हणून मिश्रण थोडंच तिथल्या तिथं गोल आकार होईल असं पसरवायचं आहे. मिश्रण पसरून झाल्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरचीचे तुकडे, किसलेलं आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता आपण हे चमच्याने हलकेसे दाबून घेऊया. कांदा टोमॅटो शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. कडेने 1 चमचा तेल सोडूया. कडेने तेल सोडून झाल्यानंतर उत्तपम हळूच पलटून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर दुसरी बाजू 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊया. दुसरी बाजू भाजून झाल्यानंतर पुन्हा पलटून घेऊया आणि ती बाजू गॅसच्या मध्यम आचेवर 20 ते 30 सेकंद भाजून घेऊया.
रवा उत्तपम असं भाजून घेतल्यामुळे उत्तपमच्या बाहेरील बाजू आणि काठ हलकेसे कुरकुरीत होतील आणि उत्तपम आतून मऊसूद राहतील. रवा उत्तपम खाण्यासाठी तयार झालेला आहे. भाज्या घातल्यामुळे हा उत्तपम तुम्ही असाच गरम गरम खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता. आजची ही रवा उत्तपमची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. धन्यवाद.